नमस्कार. 100 दिवस 100 राजकारणी या आपल्या सिरीजमध्ये आज जे आपण राजकीय व्यक्तिमत्व बघणार आहोत ते व्यक्तिमत्व म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे मावळचे आमदार अर्थातच सुनिल आण्णा शेळके. सुनिल आण्णा शेळके यांचा जन्म झाला 20 ऑक्टोबर 1980 सालचा. सुनिल आण्णा शेळके यांचं जे घराणं आहे ते गेले त्यांच्या घराण्यातील 4 पिढ्या या भाजपशी एकनिष्ठ होत्या. त्यांचे आजोबा हे देखील नगराध्यक्ष राहिलेले, त्यांची आजी, त्याचबरोबर त्यांचे मोठे भाऊ, त्यांचे काका यांना सगळ्यांना नगरसेवक आणि नगराध्यक्ष असा भाजपकडे लढत असताना त्यांच्या घराण्याला हा वारसा आहे. बट सुनिल आण्णा शेळके यांची राजकीय कारकीर्द ह्यासाठी महत्वाची की ते नगरसेवक, नगराध्यक्ष आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार. सुनिल आण्णा शेळके यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीला त्यांनी सुरुवात केली ते म्हणजे भाजपच्या युवा मोर्चाचे ते अध्यक्ष बनले आणि त्यानंतर त्याआधी देखील 10 वर्ष त्यांनी आपला जनसंपर्क मावळ आणि आसपासच्या भागांमध्ये त्यांनी घनिष्ठ केला आणि भाजपच्या युवा मोर्चाचे अध्यक्ष म्हणून काम करत असताना देखील त्यांनी आपला जनसंपर्क प्रचंड वाढवला. आणि त्यानंतर 2011 साली ते पहिल्यांदा नगरसेवक म्हणून निवडून आले आणि त्यानंतर पुढे 2016 मध्ये देखील त्यांनी नगरसेवक, त्यांच्याबरोबर 8 नगरसेवक आणि नगराध्यक्ष यांना निवडून आणण्यात त्यांनी महत्वाचं काम भाजपसाठी केलं. बट गेल्या 4 पिढ्या भाजपशी एकनिष्ठ असून देखील भाजपकडनं त्यांना पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीत म्हणजे 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीत त्यांना भाजपकडून तिकीट मिळणार याची आशा होती, बट तसं झालं नाही आणि भाजपकडनं गेल्या 2 वेळा मावळमधनं विधानसभेवर निवडून गेलेले बाळा उर्फ संजय भेगडे यांना तिकीट मिळालं आणि त्यानंतर नाराज झालेल्या सुनिल आण्णा शेळके यांनी शेवटच्या क्षणी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचा त्यांनी निर्णय घेतला आणि ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावरून मावळ विधानसभा 2019 साठी ते उभा राहिले आणि ते नुसते उभाच नाही राहिले तर त्यांचा जनसंपर्क आणि जनतेत असलेला त्यांचा कनेक्ट याच्यामुळं तब्बल 90,000 प्लस मतांनी ते मावळ विधानसभेतून 2019 साली विधानसभेवर निवडून गेले आणि त्यांनी राज्यमंत्री बाळा उर्फ संजय भेगडे यांचा पराभव देखील त्यांनी केला आणि सलग 2 टर्मचे आमदार असलेले बाळा भेगडे यांची हॅट्रिक हुकवत ते विधानसभेवर निवडून गेले. त्याचबरोबर सुनिल आण्णा शेळके यांनी आमदार होण्यापूर्वी आणि आमदार झाल्यानंतर त्यांनी मावळ आणि परिसरात त्यांनी खड्डे बुजवण्यासाठी, त्याचबरोबर मुलींना जवळजवळ 1,500 मुलींना त्यांनी सायकल, त्याचबरोबर सोन्याची जी चोरी आहे म्हणजे सोनसाखळ्यात जे चोर आहेत त्यांना त्या सगळ्या गोष्टींवर आळा घालवण्यासाठी त्यांनी स्वखर्चातून CCTV कॅमेरे आणि बाकी अनेक असे उपक्रम त्यांनी केले. त्याच्यामुळं त्यांना जनतेचा 2019च्या निवडणुकीत प्रतिसाद मिळाला. बट 2024ची जी निवडणूक आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार या गटासोबत आहे, त्यामुळं आत्ताची जी निवडणूक त्यांच्यासाठी निर्णायक ठरणार आहे. धन्यवाद.